भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे माजी आमदार ॲडव्होकेट अनिल कुमार आहेर यांच्या नेतृत्वाखाली नांदगाव तहसीलदार यांना शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी करण्याच्या आदी संदर्भात धरणे आंदोलन करत नांदगावचे तहसीलदार सुनील सैंदाने यांना निवेदन देण्यात आले. देशात कोणीही उपाशी झोपू नये, प्रत्येकाला अन्न मिळावे यासाठी ऊन, वारा, पाऊस, थंडी याचा विचार न करता, न थकता शेतकरी रात्रंदिवस शेतात काबाड कष्ट करून अन्नधान्य पिकवतो. भारतीय समाज व्यवस्थेतील शेतकरी हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. आपल्या देशातील बहुतांश उद्योगधंदे, पशुधन आणि मानवी जीवन हे शेतीवर अवलंबून आहे. शेतकऱ्यांनी शेती करणे थांबवल्यास सर्व जनजीवन उद्ध्वस्त होईल. शेतकरी जगेल तरच देश जगेल असा हा शेतकरी राजा सद्यस्थितीत निसर्गाच्या आसमानी व सुलतानी अशा दुहेरी संकटाला सामोरे जात शेती करत असतो. परंतु या केंद्र व राज्य सरकारच्या नियतीत खोट असल्याने शासन स्तरावरून शेतकऱ्यांसाठी कोणतीही आर्थिक मदत दिलेली नाही. शेतकऱ्यांची कर्जमाफीसुद्धा केलेली नाही. पीक विम्याच्या नावाखाली देखील शेतकरी वर्गाची फसवणूक करण्याचे काम या सरकारने केले आहे. राज्यभरातील 40 तालुक्यात गंभीर व मध्यम स्वरूपाचा दुष्काळ घोषित करण्यात आला, परंतु प्रत्यक्षात राज्यातील दुष्काळाची वास्तव परिस्थिती व अतिशय गंभीर दुष्काळ असलेल्या तालुक्याला दुष्काळग्रस्त जाहीर यादीतून वगळण्यात आले व त्यानंतर तात्पुरती मलमपट्टी म्हणून दुष्काळ सदृश म्हणून घोषित करण्यात आले. परंतु NDRF निकषाप्रमाणे दुष्काळ सदृश तालुक्यांना मदत मिळावी नाही. हे सरकार फक्त घोषणा करून शेतकरी तालुक्यांना मदत मिळाली नाही. हे सरकार फक्त घोषणा करून शेतकरी वर्गाची फसवणूक करत आहे. केंद्र व राज्य सरकार शेतकरी विरोधी असून या सरकारचा आम्ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे जाहीर निषेध म्हणून आम्ही हे एक दिवसीय धरणे आंदोलन करत आहोत. शासनाने याची दखल न घेतल्यास पुढील आंदोलन हे मोठ्या स्वरूपाचे करण्यात येईल याची नोंद घेण्यात यावी असे या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी किरण काळे, नांदगाव.
शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. अरे कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? मुर्दाबाद, मुर्दाबाद. शेतकरी विरोधी सरकारचा, शेतकरी विरोधी सरकारचा, शेतकरी विरोधी सरकारचा. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं.